बाय, हांगासर साळगांव जंक्शन ते वेरे पर्यंत हो रोड वयता आनी हे सायडीसून कलांगूट वयता. ह्या रस्त्यार जे खड्डे पडलेले आहा तेजेर कांयच उपाय जायना, कशें कितें?
आयज आमी पळयता, आमी हांगा सालिगांव मेन जंक्शनाचेर जो पिले इंडस्ट्रियल स्टेटीन रोड वचता, ते कितले दीस जाले पळय, आमी रातचो केन्ना येता ना एक्सिडंटूच जाता. आमी कितले फावटी मागणी केली हो रस्तो सारको करचो म्हणून. एकदां आमी ह्या हांगा लोबरां घालून आमी पुरलेले Congress as a Congress party, आजून तो रस्तो सारको करिना. आमी म्हणटा हे बेगानच्या बेगान हो रस्तो उरल्या तो बेगानच्या बेगान सारको करचो म्हणून आमी हेजे कडेन आमदारा कडेन मागता आनी आमच्या पी डब्ल्यू डी मिनिस्टरा कडेन. आमचो पी डब्ल्यू डी मिनिस्टर आयज आमचो सी एमूच, तेणे कितलेच फावटी ह्या सायडीच्यान वयता तो, तेणें पळोवंक जाय आनी हे बेगानच्या बेगान हो रस्त्याचेर हांगा आतां डांबरीकरण करपाक जावपाक ना, हितून पावस पडटा म्हणून बेगानच्या बेगान लोबरां घालून तरी लोकांक मातशें सकाळी सायड दिवची अशी हांव सी एमा कडेन, आमच्या गोंयच्या राज्य सी एमा कडेन मागता. नाजाल्यार आमी जायना जाल्यार आमी आमच्या स्वताच्या कर्ज खर्चान आमी घालपाक सोदतले हांगा. कित्याक हांगा कितले रातचे ना हांगा ट्युरिस्टूय येयल्ले आसा, ते कितलेच एक्सिडंट जाता ह्या हांगा रस्त्याचेर. ते आमी मागता बेगानच्या बेगान हो रस्तो सारको करचो म्हणून. ते एके कडेन डायरेक्ट खड्डो पडला, तुमी पळयला आसतलो मिडियान, थंय एक्सिडंट जावन तेका चली पडले आनी तेका पांय गेले, बेगीन बेगीन वन झिरो एटान घालून हॉस्पिटलान घेवन गेले आजिलान.
हय या.